नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रात आजपासून ते 6 जुलैपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातच कसे राहील हवामान, कोणत्या भागात अतिवृष्टी होणार, पहा सविस्तर माहिती आपल्या हवामान परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, 6 ते 12 जून दरम्यान तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, तर कोकण आणि विदर्भात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच दुसऱ्या आठवड्यात 13 ते 19 जून दरम्यान पूर्व विदर्भ आणि कोकणचा काही भाग सोडला तर राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि या आठवड्यात मोसमी पाऊस सक्रिय होण्याचे वातावरण अनुकूल असण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली असून राज्यामध्ये 13 जूनपासून जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. ते 20 ते 26 जून दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भातील काही भाग सोडला तर इतर ठिकाणी चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. चौथ्या आठवड्यात म्हणजेच 27 ते 23 जुलैपर्यंत पश्चिम महाराष्ट्र, कोकण भाग हा वगळता इतर ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली असून अनेक भागामध्ये अतिवृष्टीची सुद्धा शक्यता असून ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये जास्त पावसाची शक्यता संपूर्ण महाराष्ट्रातच वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.